हाय हॅलो नमस्ते, मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खूप झटपट एक रेसिपी दाखवते. पहा, इथे दही घेतलं आहे 2 चमचे, घट्ट दही आहे त्यामुळे 2च चमचे घेतलेले आहे. कोथिंबीर घालायची आहे, त्याचबरोबर चाट मसाला घालायचा आहे. यामध्ये चाट मसाला घातला की लगेचच आपल्याला यामध्ये कसुरी मेथी घालायची आहे 1 चमचा इतपत. त्यानंतरनं काळी मिरी पावडर घालायची आहे. बघा, काळी मिरी पावडर नसेल, नाही घातली तरी चालेल, पण असेल तर नक्कीच घाला. त्याचबरोबर इथे पनीर मसाला घेतलेला आहे मी, पनीर टिक्का मसाला आहे हा. हा नसेल तर किचन किंग मसाला वापरलात तरीसुद्धा चालेल. आता कश्मीरी बेडगी मिरची पावडर घातली आणि त्यानंतरनं थोडंसं लाल तिखट घातलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर चवीनुसार थोडंसं मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि 1 मोठा चमचा इतपत बेसनपीठ घालायचे. लक्षात घ्या, बेसनपीठ खूप नाही घालायचे, एकच चमचा बेसनपीठ घालायचे आपल्याला. आणि अगदी थोडंसं अद्रक लसूण पेस्ट घालायची आहे. अद्रक लसूण पेस्ट नसेल तर लसूण ठेचून आणि अद्रक किसून घातलं तरीसुद्धा चालणार आहे. आता हे छान असं एकजीव करून घेऊया. बघा, अगदी छान मिक्स करून घ्यायचं आहे हे आपल्याला. मी हे मिक्स करून घेते आहे तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा करा. तर पाहू शकता तुम्ही इथे अशा पद्धतीने मी हे छान असं फेटून घेतलेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवून देऊया आणि आता पनीरचे काप करून घ्यायचे आहेत आपल्याला. आपण पनीर टिक्का करतोय तर पनीर तर लागणारच. तर पाहू शकता तुम्ही इथे मी पावशेर पनीर घेतलेलं आहे, पण हे संपूर्ण नाही यूज करणार आहे मी, यातलं थोडं ठेवणार आहे साईडला. आपल्याला जितक्या पनीरची आवश्यकता आहे तितकं पनीर आपण कट करून घेऊया. आता ह्याचे ट्यूब्स मी खूप मोठे नाही कट करणार आहे, त्याचबरोबर खूप लहानसुद्धा नाही, मीडियम साईजमध्ये ह्याचे ट्यूब्स मी कट करून घेणार आहे. तुम्हाला ज्या साईजमध्ये कट करायचे त्या साईजमध्ये तुम्ही करू शकता. तर बघा, अगदी या पद्धतीने मी पनीर कट करून घेतलेलं आहे. चौकोनी फोडींमध्येच कट करायचं अशा पद्धतीने. आता आपण हे पनीर यामध्ये घालून घेऊया. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कांदा आणि सिमला मिरचीचे मोठे काप करूनसुद्धा यामध्ये घालू शकता, पण मी माझ्या लहान मुलासाठी हे करते आहे आणि तो शक्यतो कांदा आणि सिमला मिरची खात नाही, त्यामुळे मग मी घातलं नाही आता. पण जर तुमची मुलं खात असतील किंवा मोठ्या माणसांसाठी तुम्ही करत असाल तर आवर्जून सिमला मिरची आणि कांदा घालू शकता. आता बघा, हे छान संपूर्ण असं एकजीव करून घेऊया. मुलांना जर पनीर आवडत असेल तर मग बाहेर खाण्यापेक्षा हे घरीच तयार करा. खूप सोपी रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे. घरच्या पद्धतीने जर केली तर थोडी मुलांना जास्त आवडते असं मला वाटतं, कारण की माझी मुलं खूप आवडीने खातात.
तर बघा आता पॅन ठेवलेला आहे. मी हे गॅसवरती नाही भाजणार आहे, पण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अशा पद्धतीची जी जाळी येते ना त्यावर गॅसवर सुद्धा भाजू शकता. पण मुलांसाठी खरं तर गॅसवरती तसं डायरेक्ट भाजलेलं चांगलं नाही, त्यामुळे मग मी पॅनमध्ये भाजून घेते. आता पॅनला मी इथे तेल लावून घेतलं आहे. तुम्ही तेलाऐवजी बटरचा वापर केलात तर अतिउत्तम, पण आता माझ्याकडे बटर नव्हतं म्हणून मी तेलाचा वापर केला आहे. तुम्ही बटर लावा किंवा तेल लावा. पॅनला छान असं बघा मी तेल लावून घेतलं आणि अगदी कमी तेल आहे, पाहू शकता तुम्ही, खूप जास्त तेलसुद्धा लागत नाही. एक एक करून ट्यूब ही अशी ठेवून घ्यायची यामध्ये. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही सिमला मिरची आणि कांदा जी स्टिक येते ना आपली त्यामध्ये घालूनसुद्धा भाजू शकता, पॅनवरती सुद्धा. तर बघा अशा पद्धतीने मी हे संपूर्ण ट्यूब्स ठेवून घेते. अगदी याच पद्धतीने आपल्याला व्यवस्थित ह्या ट्यूब्स ठेवून घ्यायच्या. मसाला सगळीकडे लागतोय का ह्याचीसुद्धा काळजी घ्यायची आहे ह्या ट्यूब्स पॅनवरती ठेवत असताना. तर बघा इथे मी संपूर्ण पनीरचे काप अशा पद्धतीने ठेवून घेतलेले आहेत. आता हे सगळीकडनं छान भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. ज्यावेळेस आपल्याला हे पलटी करायचं आहे ना त्यावेळेस हलक्या हलक्या हाताने हे पलटी करायची आहे ह्याची बाजू. शक्यतो जो चिमटा येतो ना त्याने पलटी करा, म्हणजे मग ते व्यवस्थित भाजले जातात आणि ज्यावेळेस आपण पलटी करतोय त्यावेळेस ते व्यवस्थित पलटी करता येतात आपल्याला. तर बघा अगदी अशा पद्धतीने चिमट्याच्या साहाय्याने जास्त सोपं जातं असं मला वाटतं. तुम्हाला जसं कम्फर्टेबल वाटेल स्पूनने किंवा मग अजून कशाने, तर तुम्ही त्याने असं पलटी करू शकता. गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे संपूर्ण छान असं भाजून घ्यायचं आहे. डाग पडेपर्यंत भाजायचं आहे, म्हणजे मग ते खायला छान लागतं जास्त. आणि तुमच्याकडे जर ग्रिल पॅन असेल तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा हे करू शकता, म्हणजे मग छान अशी त्याला लाईन्स येतील आणि मग मुलांना अजून छान वाटतं खाताना. पण ह्याची टेस्ट खूप कमाल लागते. ह्याला जरी तशा लाईन्स पडल्या नाही ना तरीसुद्धा खायला हे खूप छान होतं, त्यामुळे नक्कीच एकदा ट्राय करा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं आहे. त्याचबरोबर सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. आणि माझ्या चॅनलवरती मी भरपूर भाज्यांचे प्रकार किंवा मग धपाटे, पराठे सगळ्या प्रकारचे व्हिडिओज टाकणार आहे. आत्ता हे चॅनल खूप नवीन आहे, आत्ता आत्ता सुरुवात झालेली आहे ह्या चॅनलची, त्यामुळे तुम्हा सगळ्यांच्या सपोर्टची खूप जास्त गरज आहे. नक्कीच नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर बघा अशा पद्धतीने हे छान आपल्याला सगळ्या साईडनी भाजून घ्यायचे, पाहू शकता तुम्ही. आणि अगदी सहज भाजलं जाते. बघा पॅनला असा मसाला चिटकूनसुद्धा राहत नाहीये, अगदी सहज भाजून होतं हे.
पाहू शकता तुम्ही किती मस्त रंग आलाय. हे खायला खूप जास्त छान लागतं. एकदा नक्कीच ट्राय करा तुम्ही घरी आणि मुलांना करून द्या बघा. पौष्टिकसुद्धा आहे, घरचं आहे, त्यामुळे आपल्याला माहिती आहे आपण कशा तेलामध्ये केलं आहे किंवा कोणते पदार्थ वापरलेत. बाहेरच्या पदार्थांचं काहीच माहीत नसतं नीट, त्यामुळे नक्कीच घरी अशा पद्धतीने ट्राय करा. तर पाहू शकता तुम्ही आपली ही मस्त चमचमीत आणि खूप जास्त टेस्टी अशी रेसिपी झालेली आहे. ही डिश तुम्हाला कशी वाटली नक्कीच कळवायला विसरू नका. जाता जाता माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करा. बरं, हे खायचं कशासोबत, तर पुदिन्याच्या चटणीसोबत खाऊ शकता, चहासोबत असंच साईड डिश म्हणून खाऊ शकता, जेवतानासुद्धा स्टार्टर म्हणून तुम्ही देऊ शकता. आतमधून बघा पनीर किती फ्रेश आहे. खरं तर हे करताना पनीर फ्रेशच घ्यायचं, म्हणजे मग हा पदार्थ खायला जास्त छान लागेल. तर पाहू शकता तुम्ही मस्त आपली डिश झाली आहे. व्हिडिओला लाईक करा. उद्या भेटूया.